ओबीसीमधून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या आझाद मैदानामध्ये बेमुदत उपोषण सुरू आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राज्यातील लाखो मराठा बांधव 27 ऑगस्टपासून मुंबईच्या दिशेने निघाले होते. दरम्यान जे कोणी आंदोलनाला पाठिंबा देणार नाही त्यांना निवडणुकीत पाहू असा इशारा मनोज जरांगे यांनी मुंबईला निघण्याआधी दिला होता. 29 ऑगस्टपासून आझाद मैदानावरती बेमुदत उपोषण सुरू झाल्यानंतर राष्ट्रवादी Congress, शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार खासदार जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आझाद मैदानावर गेले होते. परंतु विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान मराठवाड्यामधील ज्या सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींनी मनोज जरांगे पाटील यांचा पाठिंबा मिळावा म्हणून अंतरवाली सराटी गाठली होती ते आता कुठे दिसेनासे झालेत. नांदेड जिल्ह्यामध्ये मराठा आंदोलकांनी सर्वपक्षीय आमदार खासदार यांना जाब विचारत नवाजी केले. शहरातील महात्मा फुले चौकात आपण त्यांना पाहिलं का अशाच बॅनर झळकत आहे. मराठा बांधवांनी अशी संतप्त प्रतिक्रियाही व्यक्त केली. या बॅनरचे भाजपचे खासदार अशोक चव्हाण, राष्ट्रवादी Congress चे आमदार प्रताप पाटील चिखलीकर, विधान परिषदेमधील शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील, बालाजी कल्याणकर, भाजपचे राजेश पवार, बाबूराव कदम, अनंत बोढारकर यांचे फोटो लावण्यात आले. विधानसभा निवडणुकीआधी मनोज जरांगे पाटील यांचा आशीर्वाद घेण्यासाठी जिल्ह्यातील सगळे लोकप्रतिनिधी त्यांच्याकडे चकरा मारत होते, परंतु आज गरजवंतांचा लढा जरांगे पाटील मुंबईमध्ये लढत असताना त्यांना पाठिंबा देण्यासाठी जिल्ह्यातील एकाही लोकप्रतिनिधी हा पुढे आला नाहीये आणि मुंबईमध्ये आझाद मैदानावर जाऊन मराठा आरक्षणाच्या मागणीला आपला पाठिंबा दर्शवण्यासाठी हजेरी लावा, अन्यथा तुमचा मराठा आरक्षणाला विरोध आहे असा समाज समजेल आणि येणाऱ्या काळामध्ये याबद्दल समाज तुम्हाला निश्चितच धडा शिकवेल असा इशारा यावेळी देण्यात.